उपस्थित असलेले राज्याचे राष्ट्रवादी congress पक्षाचे अध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब, त्याचबरोबर रोहिणीताई खडसे, सन्माननीय खासदार साहेब जे आता आले ते, त्याचबरोबर महबूब शेख, सुनीलजी गव्हाणे, जगन्नाथजी शेवाळे साहेब, ज्यांचं आताच आपण भाषण ऐकलं ते देवदत्तजी निकम, उपस्थित सर्व मंचावर असलेले मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व सहकारी आणि कोंडाजी वाघ आणि त्यांचे उपस्थित असलेले तेही सहकारी सगळे. या ठिकाणी अनेक वक्त्यांची या ठिकाणी आपण भाषण ऐकलेत आणि सर्वांनी सांगितलं की आज 9 ऑगस्ट 1942 रोजी परमपूज्य महात्मा गांधी आणि असंख्य स्वातंत्र्य संग्राम सैनिकांनी एकत्र येऊन भारत छोडो आंदोलन त्यानिमित्तानं आणि त्याचबरोबर इंग्रजी सत्ता कशा पद्धतीने आपल्याला उखडून फेकली याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. तो आजचा दिवस. त्याचबरोबर आमचे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आमचे आदिवासी बांधव राहतात आणि आदिवासी दिवस सुद्धा त्या निमित्तानं इथं आहे आणि नागपंचमी सुद्धा या ठिकाणी आहे. अशा 2-3 ऑकेजन आजच्या या ठिकाणी आहे. त्या निमित्तानं या ठिकाणी हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आपल्याला माहित आहे की गेल्या दोन वर्षापासून महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे. आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 वर्षापासून फक्त फोडाफोडीचं राजकारण चालू आहे. उद्धवजी ठाकरे यांची शिवसेना होती, त्यावेळेस या भारतीय जनता पार्टीने एका एका आमदाराला 50-50 कोटी रुपये देऊन 40-45 आमदार उद्धवजी ठाकरे यांचं फोडले. त्यानंतर राष्ट्रवादी congress पक्षाचे आमचे सहकारी, सिनियर सहकारी यांना सुद्धा ईडी आणि सीबीआयची भीती दाखवून त्यांनी त्यांना आमचे सुद्धा आमदार फोडले. म्हणजे गेल्या 2 वर्षापासून फक्त महाराष्ट्रातील जनता फक्त फोडाफोडीचं राजकारण पाहत. त्या महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न नाहीत, असंख्य महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न असताना सुद्धा महागाईचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे. आज बेरोजगारीच्या बाबतीत आपल्याला पाहिलं की आज आपल्या तरुणांच्या हाताला काम नाही. अनेक मोठे मोठे उद्योग जे महाराष्ट्रामध्ये येणार होते, वेदांत फॉक्सकॉन, एअरबस, सॅफ्रॉन असे मोठे मोठे प्रकल्प त्या निमित्तानं महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये येणार होते, ज्याच्या माध्यमातून आपल्या युवकांच्या हाताला काम मिळालं असतं. ते प्रकल्प गुजरातला गेले. अरे हे आपल्या या जुन्नर भागातले, या भागातले बिबटे गुजरात तिकडे पाठवले ते ठीक आहे, इकडे जास्त बिबटे झाले होते ना तुमच्याकडे, बिबटे गुजरातले पाठवले होते, 17 बिबटे गेले म्हणते गुजरातला, त्याचं काही हरकत नाही. पण हे मोठे मोठे प्रकल्प जे गुजरातला पाठवले त्याचं काय पाठवायचं काम होतं. हे जर प्रकल्प महाराष्ट्रात आले असते तर त्या निमित्तानं आपल्या युवकांच्या हाताला काम त्या निमित्तानं मिळालं असतं. शेतकऱ्यांची परिस्थिती काय आपल्याला कल्पना, शेतमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही. जीएसटीच्या बाबतीत आपल्याला माहित आहे की कशा पद्धतीने या सरकारनं जीएसटी आपल्या शेतीमालावर आणि अनेक आपल्या वस्तू, ज्या वस्तू आपल्याला आवश्यकता पडते त्याच्यावर कशा पद्धतीने जीएसटी लावली. तुम्हाला एक उदाहरण देतो. एखादा श्रीमंत माणूस आहे, त्याला हिऱ्याची अंगठी करायची आहे समजा, आणि त्याला हिरा खरेदी करायचा आहे, आणि तो जर सराफाच्या दुकानामध्ये गेला, सोन्या चांदीच्या दुकानामध्ये जर हिरा खरेदी करायला गेला तर त्या हिऱ्या खरेदीवर फक्त 3% जीएसटी आहे. पण तुम्ही जर ट्रॅक्टर खरेदी करायला गेला तर त्याच्यावर 28% जीएसटी. तुम्ही खताचं पोतं जर तुम्ही घ्यायला गेला त्याच्यावर 18% जीएसटी. बाकी जे कृषी अवजार आहे त्याच्यावर 18% जीएसटी. तुमच्या फवारणीच्या औषधावर 18% जीएसटी. तुम्ही मोटरसायकल आपण वापरतो त्या मोटरसायकलवर 23% जीएसटी. पण तुम्ही जर हेलिकॉप्टर 50 कोटीचं हेलिकॉप्टर घ्यायला गेला तर त्याच्यावर फक्त 5% जीएसटी. म्हणजे शेतकऱ्याच्या विरोधी सरकार आहे की शेतकऱ्याला मदत करणार सरकार आहे? अरे आपले जे पोरं बाळ आहेत त्यांना पेन्सिल लागते, रबर लागते, त्या रबर आणि पेन्सिलवर सुद्धा या सरकारने जीएसटी लावली आहे. ही गोष्ट त्यांना आपण समजून घेतली पाहिजे. हे सरकार काही सामान्य शेतकऱ्यांचं सरकार नाही आहे. आणि म्हणूनच लोकसभेची जी निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं 48 पैकी 31 खासदार त्या निमित्तानं आदरणीय शरद पवार साहेब, उद्धवजी ठाकरे, राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली निवडून आणलेत, तशाच पद्धतीनं आपल्याला पुढील काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला काम करायचं. आपण पहा या ठिकाणी या सरकारने, भारतीय जनता पार्टीच्या सरकारने महानगरपालिकेच्या निवडणुका नाही, नगरपालिकेच्या निवडणुका नाही, नगरपंचायतच्या निवडणुका नाही घेतल्या. आपल्याकडे झालं का निवडणुका नगरपालिका वगैरे? काही निवडणुका नाही, फक्त प्रशासक त्या ठिकाणी संपूर्ण नगरपालिकेचा, महानगरपालिकेचा आणि नगरपंचायतचा कारभार पाहतो. कारण की हे सरकार निवडणुका घ्यायला घाबरते, पण या निवडणुका त्या निमित्ताने घ्यायला तयार नाही. ही वस्तुस्थिती सुद्धा आपण समजून घेतली पाहिजे. आपल्या सर्वांचं, या भागातील जनतेचं मी अभिनंदन करतो की आपण या भागातून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे सारखा अतिशय चांगला कार्यकर्ता, राष्ट्रवादीचा आदरणीय शरद पवार साहेबांनी ज्यांना उमेदवारी दिल्यामुळे आपण निवडून दिला. आणि आज आपण जर पाहिलं पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये अमोलजी कोल्हे ज्या पद्धतीने आपल्या मतदारसंघाचे प्रश्न मांडतात, अमोलजी कोल्हे या महाराष्ट्राचे प्रश्न मांडतात, अमोलजी कोल्हे ज्या पद्धतीनं देशाचे प्रश्न त्या निमित्तानं मांडतात, त्याला सुद्धा नरेंद्र मोदी आणि अमित शहाला त्या निमित्तानं ऐकायला बसवावं लागतं. अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रश्न मांडतात. अशा या चांगल्या खासदार म्हणून आपण त्यांना दुसऱ्यांदा निवडून दिलं, त्याबद्दल सुद्धा आपलं इथे अभिनंदन करतो. अनेकांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, आता लोकसभेमध्ये झटका बसला म्हणून आता लाडका भाऊ लाडकी बहीण, हे सगळं लाडका भाऊ लाडकी बहीण हे सगळं आता लाडक्या खुर्चीसाठी चालू आहे. लाडका याले ना लाडकी बहीण आहे ना लाडका भाऊ आहे, फक्त आता निवडणूक आली ना विधानसभा म्हणून फक्त आपल्या लाडक्या खुर्चीसाठी चालू आहे. शेतकऱ्यांना वागणूक देते स्वातंत्र्य, काय म्हणते, एका शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं वागणूक देते, एक स्वातंत्र्य मुलासारखी वागणूक हे सरकार देते. अशा पद्धतीने संपूर्ण सरकार आहे. इथे अतिशय चांगलं काम या भागामध्ये देवदत्तजी निकम या ठिकाणी करतायत, ही सुद्धा अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि ज्या पद्धतीनं आपल्या सर्वांना जे काय आपल्या अडीअडचणी असल्या त्याला मदतीचा हात देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे की दिवस सकाळी 6 वाजतापासून त्यांचा तो चालू होतो, रात्री 12, 1, 1:30 पर्यंत या पद्धतीने संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरून आपल्या अडीअडचणी कशा सोडायच्यासाठी त्यांचा अतिशय चांगला प्रयत्न असतो. आणि त्याच्यामुळेच त्यांना कशा पद्धतीनं खोट्या आरोपामध्ये जेलमध्ये टाकता येईल, फसवता येईल असा सुद्धा प्रयत्न झाला, त्याचा उल्लेख त्यांनी केला. मी आपल्याला सांगतो, याचं उदाहरण मी स्वतः आहे. मी महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने 3 वर्षापूर्वी. मी महाराष्ट्राचा गृहमंत्री असताना तुम्हाला किस्सा सांगतो 2 मिनिटात, आता देवदत्त निकमनी विषय काढला म्हणून. मी महाराष्ट्राचा गृहमंत्री असताना मोठे उद्योगपती आहे भारताचे मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला. तो बॉम्ब ठेवण्यात आल्यानंतर 8 दिवसांनी त्या स्कॉर्पिओ गाडीचा मालक त्याचा खून झाला, मर्डर झाला त्याचा. आणि याची जेव्हा मी चौकशी चालू केली तर अतिशय धक्कादायक माहिती त्या निमित्तानं आमच्या समोर आली. आणि या माहिती अशी आली की त्यावेळेस मुंबईचे जे पोलीस आयुक्त होते परमवीर सिंग यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी स्वतः या दोन्ही घटना त्या निमित्तानं याच्यामध्ये पुढाकार घेऊन घेतल्या आणि परमबीर सिंग मास्टर माइंड त्या निमित्तानं होते. अशा पद्धतीचा या सर्व बाबी आल्यानंतर मी परमबीर सिंग यांना गृहमंत्री म्हणून सस्पेंड केलं. त्यांना बाकी त्याचे सहकारी होते त्यांना सरकारी नोकरीतून काढून टाकलं.
त्यांची पहिले बदली केली, त्या परमवीर सिंगला सस्पेंड केलं आणि त्याच्यानंतर काही भारतीय जनता पार्टीचे काही नेत्यांनी त्यांना पकडून माझ्यावर आरोप करायला लावले 100 कोटीचा. माझ्या मागे ईडी लावली, सीबीआय लावली, मला अटक केली. पण जेव्हा चौकशी झाली, चौकशी होऊन जेव्हा कोर्टामध्ये केस गेली, तिथे जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये गेली, तेव्हा त्या ठिकाणी आमच्या वकिलांनी म्हटलं की त्या परमवीर सिंगला कोर्टात बोलवा, आम्हाला त्याचं बयान घ्यायचं आहे. सहादा समन्स पाठवला तरी परमवीर सिंग काही कोर्टात आले नाही. अरे, ज्यांनी माझ्यावर आरोप केला, ज्याच्यामुळे माझ्यावर कारवाई झाली, तोच गायब. कोर्ट त्याला सहादा समन्स पाठवून बोलवून राहिला, पण तो येऊन नाही राहिला. शेवटी त्यांचा पकड वॉरंट काढला आणि पकड वॉरंट काढल्यानंतर परदेशात पळून गेला तो आणि तिथून त्यांनी ॲफिडेव्हिट आपल्या आपल्या वकिलाच्या माध्यमातून कोर्टात ॲफिडेव्हिट केलं, ज्यांनी माझ्यावर आरोप केला की मी अनिल देशमुख जे आरोप केले त्याच्यामध्ये कोणतेही तथ्य नाही. मी अनिल देशमुख आरोप केले ते ऐकीव माहितीच्या आधारावर केले, इकडून तिकडून ऐकलं केले. अशा पद्धतीने त्यांनी लेखी ॲफिडेव्हिट त्या ठिकाणी दिलं आणि त्याच्यामुळे कोर्टाने त्या निमित्तानं मला त्या ठिकाणी ज्या पद्धतीचा आदेश दिला तो अतिशय चांगला आदेश त्या निमित्तानं माझ्या बाबतीत दिला आणि सांगितलं की या संपूर्ण बाबीमध्ये काही तथ्य नाही, ऐकीव माहितीच्या आधारावर आरोप करण्यात आले आणि कोणतेही पुरावे नाही, अशा पद्धतीनं या ठिकाणी आदेश दिला. त्याच्यामुळे मी आपल्यासमोर आज इथे उभा आहे. तशाच पद्धतीचा प्रयत्न देवदत्त याला सुद्धा या ठिकाणी झाला, पण आपण सर्व खंबीरपणे त्याच्या पाठीमागे आहे.